सन्माननीय आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या विशेष निधीमधून नगरसेविका मिनल संखे, नम्रता फाटक दोन्ही नगरसेवकाला मला वाटतं आता मी 5-6 ठिकाणी ही उद्घाटन केलेली आहेत आणि काही ठिकाणी उद्घाटन करायची बाकी आहेत. काहीतरी बसण्यासाठी ज्येष्ठांसाठी पण आपण कट्टा पण बनवून 2-3 ठिकाणी उद्घाटन केलं आहे. मागणीनुसार सर्व लोकांच्या मला 5-5 कोटी 10 कोटीची आता आज हे कामाचा शुभारंभ झाला आहे. खास करून मी आमचे नेते शिंदेसाहेबांना मनापासून धन्यवाद देतो आणि या दोन्ही नगरसेवकांनी जी मेहनत करून आज या विभागामध्ये चांगल्या रीतीने सगळ्या ज्या लोकांची मागणी आहे त्यानुसार सगळं कामं उद्घाटन आज झालेली आहेत आणि काही उद्घाटन आहे ती करायची आहेत.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच खासदार नरेशजी म्हस्के साहेब व आमदार रविंद्र फाटक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व सहकार्याने मी व माझी सहकारी नगरसेविका मिनल संखे यांच्या प्रयत्नाने आज प्रभाग क्रमांक 19मध्ये आम्ही विविध लोकउपयुक्त कामांचं उद्घाटन घेतलेलं आहे. तुम्ही बघितलाच असाल की आज ज्येष्ठ नागरिक कट्टा असेल किंवा सोसायटीचे कॉन्क्रीटकरण असेल किंवा गटर, फुटपाथ, पायवाट यांचं काम असेल किंवा आता आपण महिला ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण कट्टाचं नियोजन केलेलं आहे. तर अशी बरीचशी विविध कामे आम्ही दोघींच्या प्रयत्नाने होत आहेत. मला एक सांगावंसं वाटते की ज्यावेळेस गेल्या टाईमला संकल्प चौकामध्ये हायमासचं ज्यावेळी माझ्या प्रयत्नाने ओपनिंग झालं होतं तर तिकडचे ज्येष्ठ सर्वजण फाटक साहेबांकडे आले होते आणि फाटक साहेबांनी त्यांना शब्द दिला होता की मी तुमच्यासाठी एक ज्येष्ठ नागरिकांसाठी कट्टा बांधून देईन, कारण संकल्प चौक हे आज एक ब्युटिफिकेशनचा स्पॉट झालेला आहे. आज आपलं मंदिर आहे, जय अंबे मंदिर आपण बांधलेलं आहे, हँगिंग गार्डन आहे, गार्डन आपण तिथे सर्वांसाठी आपण त्याचं ओपन करून दिलेलं आहे. तर तिथे ज्येष्ठांची एक मागणी होती की विरंगुळ्यासाठी आम्हाला पण तिथे कट्टा करून देण्यात यावा. तर आज ते फाटक साहेबांनी दिलेला शब्द माझ्या प्रयत्नाने तो आज पूर्ण झालेला आहे. तर त्यांच्या चेहऱ्यावरचं जे आनंद, ज्येष्ठ नागरिकांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मला असं सांगावंसं वाटते की हीच माझ्या कामाची पोचपावती आहे की आज ते त्यांनी दिलेला शब्द, त्यांना आम्ही दिलेला शब्द आम्ही आज पूर्ण करून दिलेला आहे. आणि मला एक सांगावंसं वाटतं की आज लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही जे प्रभागामध्ये काम करत असतो तर मला असं वाटतं त्याचं श्रेय आम्हाला नसून की आपल्या शिवसेना पक्षाला जातं, कारण हे टीम वर्क आहे. आज शिवसेना पक्ष कुठेतरी मोठा आहे आणि त्यांच्या माध्यमातून, शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून लोकांपर्यंत पोचत असतो. तर मला असं वाटते मी लोकांचे आभार मानेन आणि त्यांना धन्यवाद करीन की आज ते आम्हाला वेळोवेळी सहकार्य करतात आणि आमची साथ देतात. माझे दोन शब्द मी संपवते.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या विशेष निधीतून हे पूर्ण आपण जो निधी आहे तो या हाजुरी असेल, रघुनाथ नगर असेल, गौतम नगर असेल, त्या साहेबांनी भरभरून निधी दिलेला आहे. प्रथम मी ना या पूर्ण स्थानिक हाजुरी गौतम नगर रघुनाथ नगरतर्फे मी साहेबांचे मनापासून आभार मानते. एकनाथजी शिंदे साहेब असं आहे की एखादं सांगितलं की साहेब हाजुरीमध्ये ही कमतरता आहे, आपल्याला हे काम करायचं आहे, तर लगेच साहेब बोलतात किती निधी लागणार आहे, तो निधी आपण देतो. आणि साहेबांनी असं करून हा विशेष निधी दिलेला आहे. आज 5 ठिकाणी आपण उद्घाटन घेतलेलं आहे. तसंच आपल्याकडे पारसीवाडी आहे संकल्प चौकात, तिथेही UTWच्या रस्त्याचं काम आपण घेतलेलं आहे, सुरुवात केलेली आहे. विविध ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आहेत, गटर पायवाटा आहेत आणि हे आमच्या स्थानिक महिला असतील, पुरुष पदाधिकारी असेल, त्यांच्या मागण्या असतात की हे काम करून दिलं पाहिजे. खरं तर मी स्थानिक महिला कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार मानेल की ती लोकांना माणसं पाठवल्यानंतर काम करून घेतात, हे माझ्यासाठी जास्त अभिमानाची गोष्ट आहे. आणि मी खरंच ह्या अशा लोकांना खूप म्हणजे मान सन्मान देते, कारण हे माझ्यासाठी, मी नगरसेविका नाही आहे, ते सगळे लोक नगरसेविका आहेत, ते सगळे मुख्यमंत्री आहेत, ते सगळे उपमुख्यमंत्री आहेत. आज त्यांच्यामुळेच ह्या पूर्ण प्रभागामध्ये काम होत आहे आणि ते जातीने लक्ष देतात. आम्ही जरी अवेलेबल नसलं तरी उभे राहून ते काम करून घेतात. त्यांच्यासाठी मी मनापासून आभार मानते. कारण त्यांचं कौतुक करावं असं मला कमीच वाटतं, कारण नेहमी ते 24 तास अवेलेबल असतात. मग कोणाचं हॉस्पिटल असू दे, कोणाचं पोलीस स्टेशन असू द्या, त्या धावत जातात. मला एक त्याचा अभिमान आहे. आणि आज आमदार आपले फाटक साहेब आहेत, तसेच खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या मार्गदर्शनाने आपण आज विविध ठिकाणी हे कार्यक्रम घेतलेले आहेत. मला असं वाटतं एक 2-3 दिवसात अजून आपले उद्घाटन असणारच आहेत, त्यांचंही आपण उद्घाटन लवकरात लवकर घेऊया, कारण काम हळूहळू आम्ही करत आहोत. आम्ही म्हणतात की इलेक्शन आलं म्हणून काम करत नाही आहे, पण 12ही महिना आमची कामं चालू असतात. तुम्ही बघत असाल तुमच्या मीडियाच्या माध्यमातून तुम्ही नेहमीच आमच्याकडे येत आहे, आमच्या कामाची पोचपावती तर तुम्ही अख्ख्या ठाणे शहराला दाखवताय. तुमच्या माध्यमातून आम्ही लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचतायत, म्हणून तुमच्या पत्रकारांचे बी मनापासून आभार मानते आणि अशीच सतत कामं एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली होत राहणार. धन्यवाद.